हिरवळीने फुलली शेती, शेतकऱ्यात समाधान. सध्या रब्बी हंगामाचा मध्य असताना शेतांमध्ये हिरवळीचा नजारा पाहायला मिळत आहे. पेरणी झाल्यानंतर अल्पावधीतच उगवलेल्या पिकांनी संपूर्ण शेत हिरव्या रंगाने सजलं आहे. गहू, हरभरा, ज्वारी व अन्य रब्बी पिकांनी धरतीला जणू हिरवा शालूच नेसवल्याचे भासते. या हिरवाईमुळे निसर्गाचं सौंदर्य अधिकच बहरले असून शेतकऱ्यांच्या मेहनतीचे प्रतीक यावेळी पाहायला मिळते.
रब्बी हंगाम हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मानला जातो. खरीप हंगाम संपल्यानंतर रब्बी पिकाच्या तयारीला लागणाऱ्या शेतकऱ्यांनी या हंगामात वेगवेगळ्या पिकांची पेरणी केली. योग्य वेळेत पाऊस आणि अनुकूल हवामानामुळे पेरणीनंतर पिकाची उगवण चांगली झाली आहे. परिणामी पिके बहरल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सर्वत्र दिसणारी हिरवळ ही फक्त निसर्ग सौंदर्याचे प्रतीक नसून ती शेतकऱ्यांच्या कष्टाचे फळ आहे. यंदा हवामान चांगलं राहिल्यास आणि वेळेत पाणी व अन्य सुविधा मिळाल्यास पिकांचा उत्पादन दर अधिक चांगला होईल, असा विश्वास शेतकरी व्यक्त करत आहे. गावाकडे फिरायला जाणाऱ्या नागरिकांसाठीही हा हिरवळ अनुभवणारा काळ आहे. हिरवीगार शेती पाहून शहरी नागरिक निसर्गाच्या कुशीत विसाव्याचा अनुभव घेत आहे. शेतीतील ही हिरवळ नव्या आशा आणि अपेक्षांचे प्रतीक असून शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव करत आहेत. आता पुढील काळात पाण्याची उपलब्धता आणि हवामानाच्या अनुकूलतेवर शेतीचे उत्पादन अवलंबून आहे. तरीही सध्या सर्वत्र दिसणारी ही हिरवाई शेतकऱ्यांना आनंद व समाधान देणारी आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.